तिसरी इयत्तामध्ये.
तर नमस्कार मंडळींनो, मी Amol Parab नवीन व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आणि आज मी इले जोगेश्वरीमध्ये. आता यो श्रावण महिनो चालू चाललेलो, उत्सव सण आणि उत्सवांची अशी रेलचेल असतली आणि आपल्या सगळ्याचा आवडतो सण म्हणजे गोपाळकाला. तर आज जोगेश्वरीमध्ये मी इले. जोगेश्वरी म्हणजे govindapathak आणि govindapathak म्हणजे जोगेश्वरी. अख्ख्या देशाक माहिती आहे नंबर 1 govindapathak जोगेश्वरी मधला. पण आज मी इलय काय की वेगळा आगळा वेगळा असा या पथका, या जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथक. तर मग भेटूया, चला मागे.
जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथक यांचो सराव चालू हा, म्हणजे वॉर्मअप. शरीराचे स्नायू असत, त्या स्नायूंचो वॉर्मअप करूची आवश्यकता महत्त्वाची गोष्ट. थर लावण्यापूर्वी शिडी वगैरे कशी लावली जातात आणि तोल कसो सांभाळायचो, म्हणजे बॅलन्स आपणाक करूक कसा काय जमताला, या सगळ्या या सरावात हे प्रशिक्षक ह्यांच्या वांगडा असत, ते सगळ्या ह्यांका शिकवतात. आणि या गोपाळकाला उत्सवामुळे काय होता की शरीराक एक व्यायाम होता. अशी एक कसरत केल्यामुळे वर्षभर शरीर कसा एकदम तंदुरुस्त राहता आणि आपणाक व्यायाम करण्याची, कसरत करण्याची एक आवड आपल्यात निर्माण होता. असो एक ह्यो छानसो ह्यो उत्सव हा. आता आपण बघतो हे गोविंदा पथकातले हे जे सर्व मुली असत, ह्या त्या सराव करतात. बॅलन्स करूची जी पद्धत आहे ना, त्याचो ह्यो सराव चाललेलो हा. काही लोक नवीन असत आणि काही लोक अनुभवी असत. नवीन लोकांका शिकवला जाता की कशा प्रकारे समोर काय बघूचा, नजर कशी वई आणि त्यांका बॅलन्स करण्यासाठी काय हा, त्यांका तोल सावरण्यासाठी इतर जी मंडळी असतात ती त्यांका मदत करतात.
हा हा, तू आधी सगळ्यात पहिले लांब बघ.
पूर्ण लांब बघ. यावर्षी खालची चुली करते, पुढच्या वर्षी वरची चुली आली तर करता करणार ना? ठीक आहे, चला बॅलन्स कर मस्त आणि याच्यावर किती काय ठेवू नको. पडलं तर तिचा हात आहे, पडलं ना जिथे तोल जातोय ना तिथे तिचं फक्त बोट पकड, that's it, bus second पुरतं.
बोट पण तुम्ही वाकडं कराल
हा हो,
रोज थोडं थोडं
थोडी मशीन कपडे शिवते, दोन पीस शिवले असते एवढे. चले डोळे.
गोपाळकाला या उत्सवात आपणाक उंच उंच असे मानवी मनोरे बघूक मिळतात आणि हे जे मानवी मनोरे रचतच ते एका त्या दोन दिवसाचा या काम नाही हा, तर जवळजवळ 2 ते 3 महिने ह्यांचो सराव चाललेलो असता. आणि प्रशिक्षक जे असत, जसे कबड्डी, खो खो असे जे खेळ असत त्याच्यासारखाच dahihandi म्हणजे गोपाळकाला ह्या खेळात सुद्धा प्रशिक्षक व्हये आणि ते व्यवस्थित सराव करून घेतात. तोल कसो सांभाळायचो, नजर कशी व्हई ह्याचे काही ट्रिक्स असत, ते सगळे ट्रिक्स हे प्रशिक्षक असत ना ते सांगतात, सराव करून घेतात खेळाडूंकडून.
हा आता समोर बघा, अजिबात समोर, येस, हा शाबास. पाय मानेच्या जवळ, दोन्ही जवळ, येस. हा आता पहिल्या आधी ना मनातली भीती काढ. ठीक आहे, पकडलं.
समोर बघ, समोर.
थांब ना, थांब ना, थांब ना, मी सांगते ना. ऐक, मी पाय पकडते, पकडलं, तिच्या पायाला डोकं चिटकवलं, स्पॉट घेतला. आता बघ टेक्निक बघ, जाऊ दे वैभवी, हात पूर्ण मागे जाऊ दे, राईट. आता जरा उभी राहा व्यवस्थित, शोल्डर मधून स्ट्रेट, पाय असेच राहू दे, हात सोड सांगते मी. आता कशी पडणार नाहीस ना पहिल्या आधी ते समजून घेते का कसा, कारण तू घालवतेस, बॅलन्स जात नाहीये, तू घालवतेस.
लगेच भरले.
काय अँड सी थर्ड गेला, पाय पकडला, हे बघ तिने पहिल्या आधी डोकं पकडलं, बघ काहीच पकडलं नाही तिने, गेली वरती, ती उभी राहिली. आता हिच्या हाताचा सपोर्ट आहे. आता सी हे बघ, तिला ढकलते तरी ती पडणार नाही, कारण हिने पाय लॉक केले तिथे आणि हे पाय हात मागे पडते का? हे न पडण्याचं पहिलं टेक्निक आहे. हे असं उभं राहता आलं पाहिजे रिंगात, हा एवढा घाम न येता. पहिलं मनातलं भीती काढ. ती शिडी देताना पण तेच करते तिथे, जीवाचं रान करते आणि मग शेवटी त्या उठत नाही. हे इतका म्हणजे बटरफ्लाय सारखं समोरच्या माणसाला जर तू बघत तुला कसा खांद्यावर उभा केली, पहिला आधी अंधश्रद्धा भीती काढ म्हणा, काय पडायचं एकदाच ना.
बजरंग जागेवाले की जय, जोगेश्वरी माते की जय, साईनाथ महाराज की जय, हर हर महादेव, जो बोले सो निहाल. श्री वेंकटरमण गोविंदा रे गोविंदा, हाथी घोडापाल की जय, कन्हैया लाल की जय, जय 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 भवानी, जय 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 जिजाऊ.
गोपाळकाला या उत्सवामधून आपणाक शिकूक एक वेगळी अशी गोष्ट मिळता की वेगवेगळ्या ठिकाणावरून आपण सगळे येतो, आपापला घरातला काम वगैरे सांभाळून आपण हय येतो, सराव करतो, हे उत्सव साजरो करतो. पण या मैदानासाठी लागणारी तयारी, या खेळासाठी लागणारी तयारी, एकमेकांका आपण मदत करतो, एकमेकांशी आपण संवाद साधतो आणि ह्या सगळा करणं एक वेगळी एक ही शिकवण ती आपणाक या सरावातून, या उत्सवातून आपल्या अंगी येता. ह्यो एक वेगळो असो ह्यो गुण हा जो आपल्या अंगी येता आणि ह्याच या उत्सवाचा एक महत्त्व. टायमर लावून आता बघितलं जाता की किती येळ लागता थर रचूक.
3, 4, 5, 6, 7. शाबास शाबास शाबास. 7, डाऊन, इझी, शाबास.
हिरकणी शिडी, मर्दानी शिडी, झाशीची राणी शिडी असे वेगवेगळे शिडींचे प्रकार असत आणि त्याबद्दलच हय सराव केलो जाता. कमीत कमी वेळेत आपण किती उंच थर लावू आणि नंतर तसंच आपण खाली पण व्यवस्थित उतरता येऊक वया आणि याचो सगळं सराव चाललेलो असता.
3, 4, 5, 6, 7, 8. घाई नको, घाई नको, थांब थांब थांब. 9, 10, 11, 12, 13. सावकाश जा, सावकाश जा. 14, 15, 16, 17. हात जवळ दे, थाईस पकड, थाईस पकड, थाईस पकड. शाबास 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 शाबास. होल्ड करा, होल्ड करा. राहू दे उभा थर. काउंटिंग घे प्राप्तीवरती. राहू दे, राहू दे, राहू दे. आता चढलंय, आता काय हलू नका. उषा, पाय बघ, हे क्रॉस दिसतोय का बाळा? मग कशी उभी राहणार? 3 ग्रीप घ्या जरा, 3 ग्रीप घ्या गर्ल्स.
शिडीत आली, शिडीत आली. आली. बघ अंतरा. मानसी, लक्ष ठेवा. हा असा लोड आला ना की पहिला हात आधी फिरून घ्यायचा, शोल्डर वर अप करायचा थोडासा आपल्याला. जेवढं जमेल तेवढं शक्यतो अप, कारण तो लोड टाकते ती. आपण वर टाकणार ना तेव्हा ती एका कुठल्या तरी लोड नाही, मग ती बॅलन्स करणार दोन साईडला लोड. कारण आता जरासं होऊ शकतो. हात फिरव. हा, उतरला उतरला उतरला. हात मी मगाशी सांगितलं, वरती थोडेसे शोल्डरची इथे घे तिचे हात. अक्कू, काखेतल्या जरासे वरती हा. लक्षात ठेव, हे काखेतले हात नाही ठेवायचे, वरती शोल्डरची हात पकडा. आवाज अंतर मान मुरगळेल अशी. अगं मग ते केसांना जेल नाही तर तेल नाही तर काहीतरी लावा, पण ते असे पिनअप करा प्लीज, टकल्या व्हाल नाही तर लग्नाच्या आधीच. म्हणजे
मोबाईलचो बरोचसो वेळ घरात बसून जाता आणि मोबाईलचो मोह टाळा आणि तंदुरुस्त राहा अशा या मैदानी खेळातून आपणाक ह्यो एक संदेश मिळता.
ए उपाशी पोरांनो, हय येवा, तुमका खाऊक मिळता, हय येवा. बसलेले. अरे ए काजे, तुम्ही उभ्या राहा, तुमच्या ह्याला तुम्ही बसलात काय मारता? हय येवा पोरांनो, हय येवा. मागून येऊ नका, मागून येऊ नका. ए लाईन लावा रे, बघ कशी बघ. सगळ्यांनी हय येवा आणि फुकट जेवणाचा लाभ घेवा.
तिला विचार किती दिवस आली नाही ती. आई.
गो निधी, हाय ये, हाय ये.
दुबवला आम्हाला.
काय गेलेले एवढे दिवस? हाय ये. काय गेलेले एवढे दिवस? ते का हाय बोला, हाय बोला आता.
अडे नाही. नमस्कार, माझं नाव निशा नारायण नार्वेकर. मी राजापुरातनं असं आहे. मी जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाची खेळाडू असं आहे. तर जेव्हापासून मंडळ चालू झालो आहे तेव्हापासून मी या मंडळात आहे. माका आता 9 वर्ष झाली. मी मेन शेडीक माझं कार्यरत करत आहे. तर पुढचा प्रश्न, बेनिफिट म्हणजे संस्कृती जपण्याचा एक प्रयत्न आपण बोलू शकतो आणि आपल्याला असलेली आवड.
बेनिफिट काय या सगळ्याचा?
तर एक छोटासा प्रयत्न संस्कृती जपण्याचा म्हणून आम्ही हा हंडी खेळत आहोत, खेळ म्हणून. आणि आमच्या शरीराला होणारा वॉर्मअप आम्हाला इथे करायला मिळतं, कारण घर आणि ऑफिस वगैरे सगळं सांभाळून त्या गोष्टी नाही करता येत. तर तेवढा वेळ आम्हाला इथे ह्या गोष्टीमुळे पॉसिबल होतं आहे.
नमस्कार, मी या कामिका सुनील पाटकर. मी मालवणचा असय. जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकात गेल्या 2 वर्षापासून मी कार्यरत असे. मी 4च्या प्लेसला खेळतोय. या पथकात जॉईन होण्याचा ह्या कारण की गावात असताना शेतीत कामा करून आणि तिकडच्या खाण्यामुळे माझं शरीर फिट असायचा. पण जेव्हापासून मुंबईत मी शिफ्ट झाले तेव्हापासून शरीरात व्यायाम नाही किंवा तसा पुरेसा असा खाणापिना किंवा खुराक नाही. मग dahihandi त जॉईन झाल्यापासून आमचा खाण्यापिण्यात चेंजेस झाले. तसेच इकडे इल्यावर जी काही आम्ही कसरत करतो, वॉर्मअप करतो किंवा जे काही थर लावून उतरा चढा उतरा ही चालू असता, त्यांनी आमचं शरीर फिट राहता. तर ह्याच्यासाठी आम्ही dahihandi जॉईन केली.
नमस्कार, माझं नाव निधी मंगेश सावंत. मी कोकणातून वैभववाडीतून असं आहे आणि मी या धरामध्ये जोगेश्वरी माता गोविंदा महिला पथकामध्ये मी हय गेल्या वर्षीपासून इले आणि मी 6च्या प्लेसमध्ये काम करत आहे आणि मी हय पवईमध्ये राहत आहे आणि माका आवड असं आहे आणि मी इकडून पवईवरून इलय. ये जा रोज जॉब वगैरे सगळं घरातली कामं वगैरे करून इले. मी माता पथकामुळे माका खूप सारे मैत्रिणी गावलंय.
माझं नाव विधी सावंत. मी मालवणचा असे, कट्ट्यावरून. मी या जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकात 7 वर्षापासून असे. माका हय येवूक खूप आवडता, कारण मी क्लास कॉलेज सगळं करून हय येत आहे. हय येत आहे माझा कारण हय येण्याचा असा की हय माका माझी फॅमिली असा, मैत्रिणी असा. हय येवन म्हाका बरा वाटता, कारण कोणती कोणती लोकां आसत की जे घरी बसून असत स्वस्ता मस्त भेटतात एका फुकटचा, बट हय येवन म्हाका थोडासा व्यायाम होता, सगळा होता, चार गोष्टी शिकूक मिळतात, सगळ्या करूक मिळता.
आणि हय आमची भावकी पण निर्माण झाली आहे, एक फॅमिली आमची झाली आहे.
हे आमची फॅमिली असा.
बघू शकता
जोगेश्वरी माता म्हणजे आमची दुसरा घर असा.
दुसरा घर असा.
2 तास आमका बाई नको हवे असे वाटतात, संपूत नाही असे
आम्ही
आणि
वाटतात.
वर्षभर याच्यासाठी थांबलेलो असतो.
टाइम कधी निघून जातात कळणार पण नाही.
आम्ही
वर्षभर आम्ही
हा, हय कळना पण नाही.
वर्षभर याच्यासाठी थांबलेलो असतो की कधी dahihandi ची
वाट बघतो
कधी dahihandi चालू होता.
प्रॅक्टिस सुरू होता आणि आम्ही कधी सगळ्यांना भेटतो. पुन्हा ते रोज रात्री सराव करा, है ना, घरात जावा, मस्ती मजा रडतात.
आणि शेवटच्या दिवशी मरेपर्यंत रडतात.
तिला माहिती नव्हतं तू 3ला जातेस. मोबाईल विके ना मी शिड्यात थरात घेऊन चढलात तर आयफोन मी विकून टाकेन सरळ.
ए सगळे महागडे मोबाईल विकून टाकूया, एवढं काय. ठेवतात.
थरात घेऊन खिशात चढू नका मोबाईल घेऊन. हा रेडी, तू चल तिथे माझ्यावर बसला. आणि फ्री कोण आहेत?
सगळे रेडी आहेत?
दिशा आली? गो मनवा, जायचे वरती. हा सिद्धी पाय व्यवस्थित वेळ घे, पहिली ग्रीप घेऊन वेळ घे, व्यवस्थित वेळ घे. शाबास. हा हळू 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 मनवा वर चढते, सावकाश. हा हा, थांब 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 थांब, मनवा डाऊन हो, मनवा डाऊन हो, मनवा डाऊन हो. प्राप्ती पाय बाहेर आलेला, हा पाय बाहेर आलेला. आणि काजलच्या इथला पण पाय रॉंग आहे वाटतंय. काजल पाय बरोबर आहे इकडचा?
व्हिडिओ मध्ये बघू नको, तुला घेणार व्हिडिओ मध्ये. इकडे इथे बघू नको.
सिद्धी पाय बाहेर गेलाय. हा सिद्धी पाय बाहेर होता आता मग.
माझा नाही.
हा काजल पाय बाहेर होता तिकडून. मग तोल असं का जात होता, असं खाली का जात होती?
पाठून हे वाटलं मला प्राप्ती आल्यावर.
प्रेशर.
दादूला हात विचारते, दादू बोलते की ग्रीप लांब होती म्हणून काय बोलली नाही. मग त्याच्यानंतर तिने हात दिला, मग मी आतमध्ये थरात गेली.
तिने हातच वर नाही केला ना आता. गॅप वाढली. तीन वाले घे जरा दाबून घे जरा.
म्हणून मी किती वेळ अशीच उभी होती, अदू हात अदू हात.
3ला ओके सांगू दे सिद्धी, 3ला ओके सांगू दे, मग जा 3 वर. आज 3 मधली नाही एक तर रिस्क नकोय मला काहीचा. ते घड्याळ चालू देत. 3300 आणखीन 40 सेकंद झाले, 42 झाले तरी हरकत नाही, पण तुम्ही थरावर लोड नका टाकू, थर नाही डाऊन झाला पाहिजे. करूया?
हो.
रेडी भक्ती? Come on start.
हात वरती करा.
सावकाश, शाबास. लक्ष ठेवा मनवा.
घ्या. मागे पिढी रेडी झाले.
जोगेश्वरी माते की जय, साईनाथ महाराज की जय, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, बोल बजरंग बली की जय,
हात वरती सगळ्यांचे.
जोगेश्वरी माते की जय, की जय, हर हर महादेव, गणपती बाप्पा.
कमॉन सिद्धी, कंट्रोल. हा, डाऊन हो, डाऊन हो. प्राप्ती थांब, प्राप्ती थांब.
जागेवाले की जय, जोगेश्वरी माते की जय.
येस, बोला, असं चालेल, हरकत नाही.
तर आता आपल्या वांगडा असत जोगेश्वरी माता महिला गोविंदा पथकाचे प्रशिक्षक हर्षाली राणे. तर मॅडम, तुम्ही कशी ओळख करून द्याल आपल्या पथकाबद्दल, गोविंदा पथकाबद्दल?
साधारणपणे 80-90च्या दशकामध्ये आमची जोगेश्वरी, जी काही वेळेला गुंडांची जोगेश्वरी असे ही प्रचलित होती. पण जोगेश्वरीमध्ये जो खेळ खेळ उदयास आले आणि खेळाडू जे नावारूपाला आले, कबड्डी तसं बुद्धिबळ या खेळांमध्ये आलेले, जसे त्यानंतर 90च्या पुढे जसं dahihandi इथे उदयास आले, मग कोणाचा तरी दादा, काका, मामा असे बॉईजने सुरुवात केली. त्यानंतर मग मग हे आपण का नाही करू शकत, मग अशा पद्धतीने झालेली सुरुवात, म्हणून दहीहंडीची सुरुवात, महिला दहीहंडीची.
आणि आता ह्या रूढी परंपरेबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ह्याचा फायदा किती होतो आपल्या शरीराला?
खेळ हा आपला दहीहंडीचा आहेच, जो आपल्याला 16 तारखेला आपला सण dahihandi म्हणून आपण हे ह्युमन पिरामिड जे रेडी करणार आहोत. पण ह्या ह्युमन पिरामिड करताना लागणारा फिजिकल फिटनेस हा किती महत्वाचा आहे, तर या फिटनेससाठी आपल्याला काय वॉर्मअप करावा लागतो तिथून त्यानंतर जे काही आता हा फिटनेस या जी आता कॉलेजची 17-18 वर्षाची जी पिढी आहे, ती जी मोबाईलमध्ये फक्त रील स्क्रोल करत असते, मग हा 4-5 तासाचा वेळ जर त्यांनी ग्राउंडवर घातला आणि ग्राउंडवर तिथून जर त्यांना डायव्हर्ट करता आलं तर ह्या खेळाचा मेन उद्देश होऊ शकतो. आणि फिटनेस हा पुढे जाऊन मला करायचा आहे, त्यापेक्षा आता यंग एज मध्ये त्यांना कळला आणि तो तिथून त्या कंटिन्यू वॉर्मअपशी जुळल्या गेल्या तर आपल्या हा सांस्कृतिक खेळाचा ऍज अ स्पोर्ट्स म्हणून त्यांनाही त्यांच्या लाईफमध्ये आणखीन फायदा होऊ शकतो.
आतापर्यंत किती थर लावून झाले आणि पुढे काय प्रयोजन असेल थराबद्दल?
2023ला मी 3 एक्क्यानी 6 लावले होते. त्यानंतर 2024ला 3 एक्क्यानी प्लस 2 एक्क्यानी 6 आम्ही लावले होते. आता यावर्षी सुद्धा 2 एक्क्यानी 6 आम्हाला जास्तीत जास्त ठिकाणी उतरवता यायचे पूर्ण, हाच कायम प्रयत्न राहील.
govindapathak म्हटलं की एक मोठा संघ आला आणि या संघासाठी जो खर्च असतो म्हणजे लाईट्स, मॅट्स, खाण्याचे पदार्थ किंवा इतर खर्च, तर या सर्वांसाठी तुम्ही स्पॉन्सरशिप बघत असता का?
नक्कीच बघतच असतो, कारण खेळ म्हटला तर 2 महिन्यांची प्रॅक्टिस असते. त्या 2 महिन्यांच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांना लागणारा काही मॅट म्हणा किंवा हे लाईट्स किंवा आणखीन काही त्यांच्यासाठी लागणारा नाश्ता किंवा फूड, जे काही हेल्थसाठी रिलेटेड असेल अशा काही गोष्टी जर स्पॉन्सर थ्रू आम्हाला जर अवेलेबल झाल्या तर नक्कीच आपण त्या दृष्टिकोनातून पण शोधत असतो. पण राजकीय इथे नगरसेवक किंवा आमच्याकडे काही आणखीन इतर पक्ष आहेत त्यांच्याकडून जी होणारी मदत आहे ती कायमस्वरूपी असतेच नेहमी पाठीशी. पण त्या व्यतिरिक्त अशी जर एखादी कोण टीम असेल एखादी, जर ती अशा खेळांसाठी अशा टीम्सना जर सपोर्ट करणारी असेल तर ती प्रत्येक टीमला हवी असते.
यापुढे मंडळाचं एक आरोळी असते, तर तुमची अशी वेगळी आरोळी काय आहे?
आरोळी म्हटल्यानंतर म्हणजे म्हणायचं झालं तर एक नाव घेणं असं जे प्रचलित आहे गोविंदामध्ये की ज्याच्याने ऊर्जा मिळते. आपण चढताना आपल्याला त्या एक नावाचा आपल्याला जेव्हा आपण सतत उच्चार करत असतो म्हटलं ना, म्हणजे जेव्हा पूजा चालू असते तेव्हा मंत्रोच्चारण होतं ना, तेव्हा कसं घरात एक प्रसन्न वातावरण असतं. तसंच थर लागताना जिथे आम्ही राहतो त्या जोगेश्वरी मातेच्या आशीर्वादाने, जोगेश्वरीचं जे नाव आहे तेच नाव आमच्या जोगेश्वरीचं, जोगेश्वरी देवीने जे प्रचलित आहे त्याच नावाचा आम्ही उच्चार कंटिन्यू थरात असताना करत असतो, जोगेश्वरी माते की जय. आणि ते आमचं प्रेरणास्रोत आणि तिथूनच ऊर्जा एक मिळते. धन्यवाद.
बोल बजरंग बली की जय,
चांगली आहे.
चढताना ठाक करून अशी आली.
थोडं जोराने तिची मैत्रीण.
बोल, नाव सांग.
माझं नाव मनवा सचिन खेतले आहे. मी तिसरी इयत्तामध्ये आहे आणि माझ्या स्कूलचं नाव आहे पार्ले टिळक विद्यालय ICSE.
आणि तो आता इथे dahihandi मध्ये किती वर्ष आहे?
माझे 3 वर्ष झाले.
अरे वा. आणि कोणत्या थराला आता पण जातेस?
सहाव्या.
अरे वा, thank you. नाव सांग तुझं.
माझं नाव दिशा खारवी आहे आणि मी सिक्स्थला आहे आणि मी स्कूलचं नाव आहे स्वामी विवेकानंद हायस्कूल आहे.
स्कूलचं नाव? आणि आता ह्या इथे तू dahihandi मध्ये किती वर्ष आहे?
माझा हा दुसरा वर्ष झाला.
अच्छा, आणि कोणत्या थरला जातेस तू?
मी सहावा.
नमस्कार, मी भक्ती विजय सावंत, जोगेश्वरी माता गोविंदा पथकामधली एक खेळाडू. गेली 9 वर्ष मी या पथकामध्ये कार्यरत आहे आणि माझ्याबरोबर अशा बऱ्याच जणी आहेत ज्या माझ्यासोबत कार्यरत आहेत ताईसोबत. मुळात ही आवड निर्माण झाली आहे माझ्या भावाकडनं, जो एका गोविंदा पथकामध्ये आहे. त्याच्याकडनंच ही प्रेरणा भेटली आणि इथे जॉईन करण्याची जी इच्छा होती किंवा माझ्या मैत्रिणीने मला घेऊन आलेली इथे. पण इथे येऊन जरा आहे ना एक वेगळी ऊर्जा भेटते किंवा एक असं काय बोलतात ते स्पिरिट एक भेटतं. माझं घर वगैरे सांभाळून किंवा माझं जे प्रायव्हेट जॉब आहे ते सगळं सांभाळून, घरातलं सगळं करून मी इकडे येते. मग घरी जाताना थोडंसं असं कंटाळवाणं होतं की यार कधी एवढा टाईम गेला कळलाच नाही म्हणून, पण बरं वाटतं.
आतापर्यंत म्हणजे किती थरमध्ये तुम्ही कोणत्या थराला आतापर्यंत?
मी 9 वर्ष, 9 वर्ष नाही म्हणता येणार, तशी आम्हाला नाही ना म्हटलं तर बरेच वर्ष झाले, 15-16 म्हणशील तरी कमीच आहेत.
बरेच वर्ष, हरकत नाही.
पण ह्या पथकामध्ये हां, एक नवीन सुरुवात आम्ही केलेली आहे.
एक सुरुवात नवीन या नावाने.
पण ही सुरुवात आम्ही जमिनीपासून, शिडीपासून असं थरात जाऊन ते आता बेसपर्यंत असा आमचा प्रवास आहे.
तुम्हाला ताई बोलली पण असेल की आमच्याकडे कोणता मंडळ नाही आहे आणि आम्ही जे काही एवढं सगळं तुम्हाला दिसतंय ते आम्ही मुली मुलीच सगळं करत आहोत.
ते आम्ही मुली मुलीच सगळं करतो, कारण की इथे ह्या बांबू ठोकण्यापासून ते लाइटिंगपासून, लाइटिंग परत बॅनर वगैरे सगळं सगळं जे करायचं असेल ते आमच्या ह्या सगळ्या मुली करतात आणि हो, सगळं आम्हीच बघतो.
आमच्याकडे असं बॅक सपोर्ट असं कोणी नाही आहे. बॅनर लावेपर्यंत, मुलींना घरी सोडणं रात्री लेट झाल्यावरती किंवा काही सगळं.
govindapathak म्हटला की बरोच मोठो संघ असता आणि त्यांचो खर्च पण तेवढोच मोठो असता. तर अशा ह्या पथकाक स्पॉन्सरशिपची गरज असता. तर जे कोणी मंडळी मोठी मंडळी असत त्यांनी नक्कीच यांका कॉन्टॅक्ट करा. यांच्या बॅनरवरती कॉन्टॅक्ट नंबर दिलेलो आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून स्पॉन्सरशिपसाठी पुढाकार घेवा. तर मग भेटूया मंडळींनो पुढच्या व्हिडिओत. लाईक, शेअर आणि कमेंट करूक इसरा नको. तोपर्यंत गोविंदा रे गोपाळा. धन्यवाद.